नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
मराठी चित्रपटसृष्टीत सासू सुनेच्या नात्यावर आधारित अनेक कथा आपण पाहिल्या, पण आता हे नातं नव्या, हटके आणि आजच्या काळाशी सुसंगत स्वरूपात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. झी स्टुडिओज आणि सनफ्लॉवर स्टुडिओज निर्मित बहुचर्चित मराठी चित्रपट अगं अगं सूनबाई काय म्हणताय सासूबाई सध्या जोरदार चर्चेत आहे. चित्रपटाचा धमाल टीझर प्रदर्शित होताच सोशल मीडियावर आणि प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. या चित्रपटात पहिल्यांदाच निर्मिती सावंत आणि प्रार्थना बेहेरे सासू सुनेच्या भूमिकेत एकत्र झळकणार आहेत. टीझरमध्ये दिसते की ती खट्याळ जुगलबंदी, धारदार संवाद, मिश्किल टोमणे आणि भावनिक क्षणांचा सुंदर मिलाफ. प्रार्थना बेहेरे आधुनिक, आत्मविश्वासू आणि स्पष्टवक्ती सून म्हणून, तर निर्मिती सावंत पारंपरिक विचारांच्या ठाम आणि अनुभवसंपन्न सासूबाई म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. दोन पिढ्या, दोन वेगवेगळ्या विचारधारा आणि त्यातून तयार होणारे गोड तिखट नात्याचे पदर या चित्रपटाचं खास वैशिष्ट्य ठरणार आहे. एका स्त्रीच्या यशामागे दुसरी स्त्री उभी राहू शकते, हा सकारात्मक संदेश हलक्या फुलक्या विनोदातून चित्रपट मांडतो. चित्रपटाचं शीर्षक गीतही सध्या लोकप्रिय ठरत आहे. वैशाली सामंत आणि प्रियंका बर्वे यांच्या आवाजात सासू सुनेच्या नात्यातील नोकझोक, मस्ती आणि आपुलकी रंगतदारपणे मांडण्यात आली आहे. कुणाल करण यांचं संगीत आणि वलय मुलगुंड यांचे बोल गाण्याला विशेष उठाव देतात.
मी कित्येक वेळा माझी कितीही नाही म्हटलं ना तरी मला बसून गाडीत जावं लागतं त्यांच्याबरोबर. सो it's like तुझी माझी गोष्ट आहे बस.
ॲक्च्युली मला माझी पहिली फिल्म होती तेव्हा मी पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स काय असते ही बघितली होती ती कोल्हापुरात आणि आता ह्या फिल्ममध्ये आली, त्यामुळे थोडं नॉस्टॅल्जिया आलाय मला. सुरुवात हेच सांगेन की नेहमी आयुष्यात जेव्हा ॲक्टर झाले होते तेव्हा असं वाटत होतं प्रार्थना बेहेरे चांगली अभिनेत्री आहे, इथे पण लोकांचं लक्ष जावं. आणि आपण म्हणतो ना नशीब, सिनेमा चालणं हे आपल्या हातात नाही आहे, ते नशिबावर आहे. तसंच मला असं वाटतं सिनेमा मिळणं पण हे वाटतं की मी जेव्हा केदार सरांकडे गेले होते आणि मला आठवते जेव्हा फर्स्ट नरेशन दिलं होतं तेव्हा मला त्यांनी नुसतं नरेशन दिलं होतं. त्यांच्या डोक्यात अजूनही माझं कॅरेक्टर जे होतं मनस्वीचं ते ठरलं नव्हतं कोण करणार आहे. आणि मी त्यांना भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं, मला नरेशन मिळाल्यावर मी त्यांना सांगितलं, सर मला खरंच आवडेल आणि मला असं वाटलं केदार सर तर आहेच, माझ्या बरोबर असणारे निर्मिती ताई. सो मला असं वाटतं जेव्हा असे दोन दोन दिग्गज लोक तुम्हाला
सुनेच्या रूपामध्ये निर्मिती ताईंबरोबर पहिला चित्रपट आहे, नेमकं खास अनुभव, निर्मिती ताईंचं टायमिंग वगैरे कसं जुळवून आणलं, केदार सरांबद्दल नेमकं काय सांगाल?
सरच आता म्हणाले की फिल्ममध्ये, सिनेमामध्ये खूप छान वाक्य आहे की एक बाई दुसऱ्या बाईच्या पाठीशी उभी का नाही राहू शकत? तर मी असं म्हणेन, या सिनेमात माझ्याबरोबर पण तेच घडलं. निर्मितीताईसारखी ॲक्ट्रेस, एवढी मोठी ॲक्ट्रेस असून तिने मला सपोर्ट केला आणि म्हणून मी तेवढं छान काम करू शकले. सो एक बाई बाईच्या मागे उभी राहिली आणि म्हणून ते काम समोर आलं. सो काय सांगू, म्हणजे इतके दिग्गज लोक असल्यावर थोडीशी भीती तर वाटते. <laughs> स्पेशली केदार सरांबरोबर जेव्हा त्यांची काम करण्याची पद्धत खूप वेगळी होती आणि मी तशा पद्धतीने काम पहिल्यांदा करत होते. सो खूप दडपण आले. मी माझं काम पूर्ण केलंय तरी आता ते प्रेक्षकांना किती आवडतंय त्याच्यावरनं ठरेल की मी जे काम केलंय ते <laughs> योग्य होतं की नाही. सो अजूनही दडपण आहे. 16 तारखेला कळेलच I think.
आव्हान करा फक्त.
फक्त आव्हान करा. झालं?
बोला सर.
हां, स्टार्ट.
नमस्कार, मी केदार शिंदे. आजपर्यंत माझ्या विविध कलाकृतींना आपण भरभरून प्रतिसाद दिलाय. मग ते माझं नाटक असो सैरे सई किंवा श्रीमंत दामोदर पंत, माझी सिरियल असो श्री गंगाधर टिपरे किंवा हसा चकटलू घडले बिघडले, माझे सिनेमे असो अगदी अगबाई अरेच्चा, जत्रा, यंदा कर्तव्य आहे ते काल परवापर्यंत आलेला महाराष्ट्र शाहीर किंवा बाईपण भारी देवा. आज या निमित्ताने मी तुम्हाला आव्हान करतो की 16 जानेवारीला झी स्टुडिओज आणि सनफ्लॉवर स्टुडिओज निर्मित अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई हा सिनेमा माझा तुमच्यासमोर सादर होणार आहे. सगळ्या महाराष्ट्रात तो चित्रपटगृहामध्ये लागेल. निर्मिती सावंत आणि प्रार्थना बेहेरे अशा उत्तम आणि ग्रेट अभिनेत्रींबरोबर काम करण्याचा मला योग आलेला आहे आणि मला खात्री आहे आजपर्यंत तुम्ही भरभरून प्रतिसाद माझ्या सगळ्या कलाकृतीला दिला आहे, तोच प्रतिसाद याही सिनेमाला द्याल. आणि मी एक नक्की वचन देईन तुम्हाला, नवीन वर्षामध्ये हे माझं मनोरंजनाचं आणि तुम्हाला एंटरटेन करण्याचं जे एक स्वप्न आहे ते या निमित्ताने पुढे सरकत राहील. अशी असंख्य वर्षे येतील. जेव्हा जेव्हा मी विचार करेन की काहीतरी नवीन कलाकृती करेन तेव्हा हाच विचार करेन की मायबाप प्रेक्षकांना काय आवडतं, तेव्हा तुम्हाला ही गोष्ट नक्की आवडेल. लोकांना प्रचलित होतात. या सिनेमामध्ये ही गरज आहे, या गरजेची ही चार गाणी मी जरा वेगळ्या पद्धतीने मांडतोय. ही चारही गाणी ही जुनी गाणी आहेत आणि त्याचा कम्प्लिटली साज आम्ही बदलला आहे. साज बदलला म्हणजे रिमिक्स केलेला नाही, कारण मी पण एका म्युझिकल घरातून येतो शाहीर साबळ्यांकडून, त्यामुळे मला ना त्या गाण्याची ना योग्यता काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे मला नेहमीच जाणवतं. तर ही चार गाणी म्हणजे अरुण दातेंचं दिवस तुझे हे भुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, मग पंडित हृदयनाथ मंगेशकरांचं दया घना का तुटले चिमणे घरटे, किंवा दुसरं त्यांचंच गाणं गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे, आणि एक सुधीर फडकेंचं गाणं आहे डाव मांडून भांडून बोलून, हे गाणं खूप त्या काळी फेमस होतं. ही चार ही चार गाणी आम्ही त्या निमित्ताने, या सिनेमाच्या निमित्ताने त्याचा कम्प्लिटली 2025चा साज चढवून तुमच्यासमोर सादर होणार आहे. हाही या सिनेमाचा एक नॉवेल्टीचा भाग आहे, कारण आपल्याला नेहमीच जुनं ते सोनं वाटत असतं आणि अशा गोष्टी जेव्हा सादर होत असताना आपल्याला पटकन ऐकू येतात ना, ती जुनी गाणी किंवा जुने सूर किंवा जुने शब्द आपल्याला ऐकू येतात.
चित्रपटाचं लोकेशन?
हा, लोकेशनपेक्षा माझं म्हणणं ही घरातली गोष्ट आहे, त्यामुळे शहर असं कुठलं आम्ही स्पेसिफाय केलेलं नाहीये की मुंबईत आहे का ठाण्यात आहे का कोल्हापुरात आहे, असं काही नाहीये. हे कोल्हापूर पण म्हणू शकतो मी. हे सासू सुनेची जोडी ही ग्रामीण भागामध्ये पण आहे आणि शहरी भागामध्ये पण आहे. त्यामुळे हे नातंच इतकं युनिव्हर्सल आहे ना, हे कुठल्याही विभागात तुम्हाला सापडू शकेल. त्यामुळे असं डेफिनेट केलेलं नाही. एक मात्र खरं की दिसताना ते खूप शहरी दिसलं असलं तरी त्याच्या भावभावना या खूप रुटेड, या मातीशी कनेक्टेड आहे. त्यामुळे मग ते कोल्हापुरात पण मी म्हणेन की मी हो कोल्हापूर पण दाखवलंय असं पण म्हणू शकेल. असं काही स्पेसिफिक नाही आहे लोकेशन. तर आम्ही उत्तर द्यायला तयार आहोत.
इंट्रोडक्शन घे.
माझं मी माझा जन्म झाला. जोक सपाट.
मला पण सांगावं लागेल जन्म कधी झाला.
पण निर्मितीताई, निर्मिती सावंत यांना तुम्ही सगळेच वेगवेगळ्या भूमिकेतून बघितलेलं आहेच. प्रार्थना बेहेरे यांना पण तुम्ही वेगवेगळ्या भूमिकेत बघितलेलं आहेच. अगं अगं सुनबाई काय म्हणताय सासूबाई या झी स्टुडिओज आणि सनफ्लॉवर स्टुडिओज निर्मित सिनेमाच्या या प्रेस कॉन्फरन्ससाठी आम्ही तुमच्यासमोर बसलेलो आहोत. हा सिनेमा 16 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय आणि आता तुमचे सगळ्यांचे प्रश्न, तुम्हाला काय विचारायचं असेल तर प्लीज.
सून आणि सासूचं जे कॉम्बिनेशन त्याचं वेगळं पण दाखवण्याचा.
छान, पहिलाच प्रश्न अगदीच सुपरहिट सिनेमाबद्दलच विचारलं, त्याबद्दल thank you तुम्हाला. माहेरची साडी हा माझ्या मते एक माइलस्टोन आहे मराठी इंडस्ट्रीतला आणि मला जेवढं ऐकिवात आहे की त्या काळी 17 कोटी या सिनेमाने जमवले होते. आता ही काही 30-35 वर्षा, 30 एक वर्षापूर्वीची गोष्ट असली तर 17 कोटी या म्हणजे माझ्यासाठी तर 170 कोटीच्या पेक्षा जास्त पैसे त्यांनी आत्ताच्या जास्त पैसा आत्ताच्या घडीला माहेरच्या साडीने कमवला असं ठरवूया आपण. पण ना सासू सुनेच्या या नात्यामध्ये त्यावेळेची परिस्थिती आणि त्यावेळेचे जे काही
सामाजिक.
सामाजिक किंवा त्यावेळेचे जी स्थित्यंतर होती त्या स्थित्यंतरामध्ये तो सासू सुनेचा विषय त्या पद्धतीचा होता. कशा पद्धतीने आमची वनलाईन खूप छान आहे की एका यशस्वी पुरुषाच्या मागे एक बाई खंबीरपणे उभी असते, तर एका बाईच्या मागे दुसरी बाई खंबीरपणे का उभी राहू शकत नाही? हा विचार या निमित्ताने अगबाई सुनबाई, अगं अगं सुनबाई काय म्हणतात.
महत्वाचं असतं की आपली भूमिका किती लांबीची आहे आणि माझा रोल किती चांगला आहे हे महत्वाचं असतं. पण या सिनेमाच्या बाबतीत असं झालं, जेव्हा मी हे ऐकलं तेव्हा मला या सिनेमाची स्टोरी लाईनच खूप आवडली. म्हणजे ज्या पद्धतीने या सासू